हाय हॅलो नमस्कार, मी Vidya Nanher या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करते. इथे हा अस्तरचा ब्लाऊज मी चौकोनी गळा टाकणार आहे यावर. आणि ज्या नवीन शिकणारे आहेत त्यांना ब्लाऊज पीस जो असतो आपला तो थोडा शिल्लकचाच ठेवायचा, कारण की नरम कपडा इकडे तिकडे सरकतो त्यामुळे. तर इथे मी चौकोनी गळा टाकून घेतलेला आहे, 9.5चा आहे. इथे मी कट करून घेते व्यवस्थित, मागे पुढे न होता. अशा पद्धतीने मी कट केलं. आता आपल्याला अस्तर उचलून आता ह्या भागची घडी मोडायची ब्लाऊजची, त्यावर अस्तर ठेवून घ्यायचं व्यवस्थित अशा पद्धतीने जसा गळा कट केला त्यावर. आता इथे टीप मारून घ्यायची. आपल्याला कोणताही ब्लाऊज पीस किंवा अस्तर ओढायचं नाही, व्यवस्थित आपल्याला जिथे कोपरा येतो ना चौकोनी गळ्याचा, कोपऱ्यावरती आपल्याला सुई अडकून ठेवायची. परत आपल्याला दोन्ही कापड व्यवस्थित धरायचं, अस्तर आणि ब्लाऊज पीस. इथे आपल्याला सुई अडकून ठेवायची. परत आपल्याला सरळ टीप मारून घ्यायची पाव इंच व्यवस्थित, कुठेही मागे पुढे न करता. परत आपल्याला बघायचं आहे कुठे मागे पुढे कापड होतंय का, आणि टीप मारायची. कुठेही घोळ न येता आपल्याला व्यवस्थित दोन्ही कापड पकडून टीप मारायची साईडनी. आता इथे आपल्याला कुठेही मागे पुढे कापड झालं का बघायचं आणि टीप मारायची अशा पद्धतीने.
इथे आता साईडने मी टीप मारून घेतली. आता इथे शिल्लकचं कापड कट करून घेते. अशा पद्धतीने मी इथे कट करून घेतलेला आहे. आता आपल्याला पाठीला टक्स टाकायचे. आता आपला शोल्डरचा मध्यभाग असतो ना, तिथून आपल्याला हा भाग असा दुमतून घ्यायचा व्यवस्थित, म्हणजे पाठीचा टक्स व्यवस्थित येईल. कुठेही दोन्ही सारखे येतात. 5 इंचाचा उंची आणि इथे अर्धा इंच रुंदी. पट्टीने ज्या नवीन असताल त्यांना पट्टीने रेष मारून घेतली तरी चालेल, कारण की व्यवस्थित टक्स तिरपा येतो. इथे आपल्याला डबल टिप मारायची आहे. अशा पद्धतीने बघू शकता टक्स व्यवस्थित आलेला आहे. आपल्याला या बाजूनेही आपल्याला तसाच टक्स टाकायचा आहे. मध्यभागी उंची 5 इंच, इथे अर्धा इंच पट्टीने तिरपी रेष मारायची. इथे आता शिलाई मारून घेऊ. तर आपल्याला टक्सला 2 टिपा मारायच्या, जेणेकरून ते उसवणार नाही. लॉक टाकून घ्यायचं. आता इथे आपले टक्स दोन्ही सारखे आलेले आहेत. आता आपल्याला कंबरपट्टी लावायची आहे. तर आपल्याकडं अस्तरचे तुकडे असतात ना, त्यातूनच आपल्याला 1.5 इंचाची अशी पट्टी काढायची. अशा पद्धतीने या पट्ट्या आपल्याला जॉईंट करायच्या. तुमच्याकडं जर सरळ पट्टी असेल तीही आपण इथे जॉईंट करू शकतो कंबरपट्टीसाठी, पण हे मी पट्ट्या जॉईन करते. अशा पद्धतीने आपल्याला दाबटीप घ्यायची, परत तिसरी पट्टी ठेवायची, अगोदर एक टीप मारायची. इथे थोडंसं शिल्लकचं कापड कट करून घेते. इथे दाबटीप द्यायची. आता आपल्याला पाव इंच पट्टी फोल्ड करायची आणि इथे टीप मारून घ्यायची.
कंबर पट्टी लावल्यावर आपलं ब्लाऊज कमरेला फिटिंगमध्ये व्यवस्थित बसते, कुठेही ब्लाऊज गोळा होत नाही का चुन्या पडत नाही. त्यामुळे कंबर फिटिंगला पट्टी लावायची आपल्याला. तर अशा पद्धतीने आपल्याला आता इथे टीप मारून घ्यायची. आता ह्या खालचा टक्स दिसतो ना, तो आपल्याला या साईडला टाकायचा आहे, कमरे फिटिंगच्या साईडकडून हा इकडल्या साईडला. अशा पद्धतीने आपल्याला हे टक्स टाकून घ्यायचे. आता इथे दाबटीप व्यवस्थित मारायची. आता ही पट्टी आपल्याला फोल्ड करायची. ही टीप तुम्ही 5 नंबरचीही मारू शकता, कारण की ती आपण हात शिलाई केल्यावर उसून टाकावं लागते. त्यामुळे बघू शकता आपले ह्या इथे आपल्याला पायपिंग लावायची, त्यामुळे मी नंतरच्या व्हिडिओमध्ये दाखवील तुम्हाला पायपिंग कशी करायची. तर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.